आघाडी महिला मंडळाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, इथं उपस्थित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य, गावभोपी, गाव पाटील आणि पोलीस पाटील, तसेच उपस्थित हायस्कूलचे सर आणि इथे जमलेले सर्व ग्रामस्थ, मंडळाचे पदाधिकारी आणि सभासद, उपस्थित सर्व विद्यार्थी जन हो, आज आपण इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि भेटवस्तू वाटप या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल अध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आपणा सर्वांच्या सहकार्याने आजची रॅली होती जनजागृती, जी जमिनी विकू नका यासाठी आपण उत्तम प्रकारे सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या या मंडळातर्फे बऱ्याच वर्षापासून आपण हा उपक्रम राबवला जातो आणि त्यामध्ये जनजागृती म्हणून रॅलीचा उपक्रम हा राबवलेला यावर्षी आहे. यावर्षी आपण सर्व कार्यकर्त्यांनी चांगलं मोलाचं सहकार्य केलं. आपल्याला शैक्षणिक कार्यक्रमासाठी मोठे मोठे देणगीदार हे आणून दिलं आणि तेवढ्याच भेटवस्तू इथपर्यंत आणण्यासाठी, मुंबईहून इथपर्यंत आणण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. आपल्या सरपंचांनी सुद्धा मेंदडीवरून भेटवस्तू इथं आणण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. मुलांनो, आपल्याला चांगलं यश संपादन करायचं आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपण अभ्यास कशासाठी करायचा? तर चांगले गुण मिळावे, आपल्याला उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि या प्रगतीमध्ये आपल्याबरोबरच आपल्या समाजाचं हित हे साध्य करायचं आहे आणि त्यासाठी अभ्यास करूनच यश संपादन करून आणि अनुभवाची शिंगरी काठीवर विकून आपल्याला हे जीवन मागताना आपल्या कुटुंबाचा विकास, गावचा विकास, आपल्या जिल्ह्याचा, देशाचा, आपल्या या भूमीचा विकास करायचा आहे. आपण विद्यार्थी दशेत असल्यानंतर आपल्याला संभ्रम येतो की आपल्याला काय होतो की मोबाईलचं युग आहे, अभ्यास लक्षात राहत नाही. का राहत नाही? तर आपलं जे मन आहे ते कुठेतरी भरकटलेलं गेलं असतं आणि म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्याला एबीसीडी तर येतं ना, त्यामध्ये तीन आर आहेत. तर पहिला आर आहे काय? तर रीडिंग. काय करायचं? वाचन हे महत्वाचं आहे, वाचायचं. तुम्ही म्हणाल वाचून सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही, मग काय करायचं? रिमेंबर. दुसरा आर काय? रिमेंबर, म्हणजे ते आठवायचं.
आणि तिसरं आर आहे ते रिप्रोड्यूस. आपण जे काही वाचलं, आपण जे काही आठवणीत ठेवलं ते पुन्हा आठवणीत ठेवायचं. म्हणजे तिसरं आर आहे रिप्रोड्यूस अँड रिराईट. मग तुमच्या लक्षात राहतं की नाही ते पहा. कारण का माहितीये, आपलं जे मन आहे ना ते मन ठरवतं की बाबा काय करायचं आहे ते. आपल्याला त्याची आवड असली पाहिजे, आपली जी आवड आहे ती जोपासली पाहिजे. चांगली आवड असेल, चांगली संगत निर्माण केली तर त्याचं फळ चांगलं मिळतं. जसं आपलं शरीर आहे, बरोबर, एक कॉम्प्युटर जर समजलं तर त्याला काय फीड करावं लागेल, तर चांगलं आपलं विचार हे आपल्या मनामध्ये फीड केलं पाहिजे. आता मनामध्ये फीड केलेले विचार कसले असले पाहिजेत? शुद्ध, सात्विक असे असले पाहिजे आणि तरच त्याच्यातून चांगलं काहीतरी रिप्रोड्यूस होईल. बरोबर आहे. इन्कम, इनपुट आपण जे फीड करतो त्याच्यावर आपल्याला आउटपुट ठरवलं जातं. म्हणून चांगल्या गोष्टी आपण जर काय केली, चांगली संगत लागली तर आपल्याला चांगले विचार येतील आणि त्याचा परिणाम चांगला होईल. एक तुम्हाला उदाहरण देतो की बाबा अमेरिकेचे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? हा, माहिती नाही. जनरल नॉलेज थोडं पाहिजे. जॉर्ज वॉशिंग्टन. ते सामान्य माणूस असताना ते काय करायचे, शाळेचे पिऊन होते आणि त्यांना काम काय होते तर घंटा वाजवायची, शाळेची बेल वाजवायची. बेल वाजवल्यानंतर ते काय म्हणायचे, टन टन टन, अमेरिके अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन. म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून तसं मनामध्ये आणलं की बाबा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हे वॉशिंग्टन. आता त्यावेळेला राष्ट्राध्यक्ष पदाची संकल्पना पण नव्हती, पण त्याची जी इच्छाशक्ती होती त्या इच्छाशक्तीच्या जोरावर ते उत्तरोत्तर प्रगती करत गेले आणि ते अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष झाले. म्हणजे आपण कसे विचार करतो याच्यावर हे सर्व अवलंबून आहे आणि म्हणूनच चांगले विचार करा म्हणजेच आपली प्रगती चांगली होईल. आता दहावीच्या नंतरचे विद्यार्थी यांनी आपल्यामध्ये असलेले सुप्त गुण हे ओळखलेच पाहिजे. आपल्यामध्ये काय करायची चांगली इच्छा आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना तरी चांगले गुण असतात आणि आपले जे गुण आहेत हे किंवा युनिक अलौकिक अशी म्हणजे आपल्याला जी शक्ती मिळालेली असते त्या शक्तीतून आपण स्वतःलाच समजावून घ्यायचं की आपल्यामध्ये काय म्हणजे आपण होऊ शकतो. ही जी आवड आहे ही आवड जोपासली पाहिजे. आवड जोपासली पाहिजे म्हणजे कसं की त्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता एक छोटंसं उदाहरण देतो. आता प्रत्येक जण तुम्ही सांगता अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, म्हणून आपल्याला काय होतं की कंटाळवाणं वाटतं. पण तेच काय करतो आपल्याला समजा एखादा क्रिकेट खेळायचं असेल तर हे किती कठीण काम आहे. क्रिकेट म्हणजे कसं उन्हातान्हातून राहावं लागतं, बरोबर आहे. क्रिकेटमध्ये काय करावं लागतं, धावावं लागतं, शारीरिक श्रम होतात, बरोबर आहे. आपण काय करतो, पाणी प्यायची इच्छा असतो क्रिकेटमध्ये मध्येच, तरीही पाणी पित नाहीये, बरोबर. म्हणजे तिथे आपण कसं कॉन्सन्ट्रेट करतो, पूर्ण लक्ष केंद्रित करतो. तसंच जर आपण अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित केलं तर आपण काय करू, सगळ्यात टॉपर होऊ की नाही. तर अशा गोष्टी आहेत, सगळ्यांनी चांगलं मनापासून अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपला चांगला विकास हे होईलच. आता बघा, आपल्याला पहिले आपण ठरवायचं की आपण आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे, ध्येय ठरवायचं आहे आणि त्या ध्येयाकडे वाटचाल करायची आहे. आपलं ध्येय हे चांगलं असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता बघा, एखादा अधिकारी असतो, बरोबर आहे. तो अधिकारी असतो म्हणजे काय, त्यांनी शिक्षण घेतलं आणि उत्तरोत्तर त्यांनी काय केलं, आपल्या ध्येयाकडे गेलं, तेव्हा त्याला काहीतरी चांगली पोस्ट मिळाली. आज आपण काय करतो, दहावी झाली तर बस इकडे तिकडे आपलं काम करायचं बस. काही जण काय करतात की पंधरावी झाली तरी मुंबईमध्ये जाऊन काय करतात, बाबा पॅकिंगची कामं कुठे होतात, कोरियरची कामं कुठे होतात, अशा पद्धतीचं काम वगैरे बघितलं जातं. पण त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं की तांत्रिक शिक्षण किंवा काही ना काहीतरी असं म्हणजे डिप्लोमा बोलतात, तर डिप्लोमा होल्डर असल्यानंतर आपल्याला एक योग्य दिशा मिळते. आपण ग्रॅज्युएशन झालं म्हणजे ते काय झालं, आपण बोलतो ना प्लेन ग्रॅज्युएशन, बरोबर. त्याला एवढं काही महत्व नाही, तर त्यासाठी डिप्लोमा कुठला तरी पाहिजे. आपल्याला समजा आता डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, तर त्याबरोबर वेगवेगळे जर डिप्लोमा करावे लागतात, परीक्षा द्यावी लागते. आज स्पर्धेचं युग आहे आणि त्याप्रमाणे अभ्यास केला पाहिजे. म्हणून आता मी जास्त काही मार्गदर्शन करत नाहीये, कारण वेळ होईल, मोजकं जरा बोलायचंच होतं. पण आपल्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना उत्तरोत्तर प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझं एक छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावकार साहेब. जोरदार टाळ्या सावकार साहेब साहेबांनी जी अहोरात्र मेहनत करून या कार्यक्रमाची जी मेहनत असते ते त्यांच्या हातूनच होत असते. तर हे जो उभं केलेला जो आता जो कार्यक्रम आहे तो त्यांनीच म्हणजे खूप मेहनत घेऊन केलेला आहे, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या सावकार साहेबांसाठी. तर मी मगाशी आपले शाळेचे आणि आमचे सहकारी नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात, आमच्या शाळेचे शिक्षक किरण चाळके सर यांचं सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय की घोसाळकर साहेब, सचिव घोसाळकर साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. गुलाब पुष्प देऊ. पुढं चाळके सर, धन्यवाद चाळके सर. आणि आमचे फोटोग्राफर जयेश पेरवी यांचा सुद्धा सन्मान घोसाळकर साहेबांनी करायचा आहे. जयेश पेरवी, जोरदार टाळ्या होत्या. धन्यवाद. महेंद्र पाटील, महेंद्र पाटील यांचा सन्मान सुद्धा मी सचिव घोसाळकर साहेबांना विनंती करतोय करायचंय. मी आता विनंती करतोय की आपण पाहुण्यांना चहा वाटप आणि मुलांना विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करूया, तोपर्यंत देणगीचं वाचन करतोय. चॉकलेट वाटप आणि चहा वाटप करूया. शैक्षणिक कार्यक्रम देणगीदार ज्या या शैक्षणिक कार्यक्रम देणगी दोन हजार पंचवीस साठी देणगी आलेली आहे त्याचं वाचन करतोय. श्री महेश पटेल साहेब, उद्योजक, नवी मुंबई, योगेश दामोदर पेरवी यांच्या यांच्या प्रयत्नांनी जो आम्हाला जी देणगी भेटलेली आहे, भव्य देणगी, रोख रक्कम पन्नास हजार रुपयाची देणगी भेटलेली आहे योगेश पेरवी यांच्या प्रयत्नाने महेश पाटील साहेब ते स्वतः इथं हजर झाले, तर त्यांचा सन्मान मी किशोर सावकार यांना विनंती करतोय की योगेश पेरवी यांचा सुद्धा सन्मान करायचा आहे. सन्माननीय महेश पाटील, उद्योजक, नवी मुंबई यांच्याकडून पन्नास हजार रुपयाची देणगी आम्हाला योगेश पेरवी यांच्या माध्यमातून भेटलेली आहे. त्यांचा सन्मान करतील किशोर सावकार साहेब. आणि आपले धन्यवाद योगेश पेरवी साहेब, सावकार साहेब. सन्माननीय आपल्या गावचे संगीत आणि डायरेक्टर असे प्रशांत चंद्रकांत नागती यांनी सुद्धा रोख रक्कम दहा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
प्रकाश मोटवानी साहेब, उद्योजक कोंडा इंडस्ट्रीज, संदीप नामदेव नागते यांच्या प्रयत्नातून दहा हजार रुपये. दीपा विकास विश्वास, उद्योजिका डिझायर, श्री काशीनाथ लक्ष्मण रुपये यांच्या प्रयत्नातून दहा हजार रुपये. श्री संजय मधुकर ठाकूर, समाजसेवक, नेहरूगाव, नवी मुंबई, दीपक लक्ष्मण नागते यांच्या प्रयत्नातून पाच हजार पाचशे रुपये. सन्मान्य किशोर गोविंद सावकार, अध्यक्ष, मुंबई मंडळ, एक हजार एकशे अकरा रुपये. सन्मान्य जयंत हरिश्चंद्र चाके, डोंबिवली, एक हजार रुपये. राकेश कृष्णा नागती, उद्योजक, गार्गी फॅशन्स, एक हजार रुपये. रवींद्र लखमा पाटील, अंतर्गत हिशोब तपासनीस, मुंबई, एक हजार एक रुपये. रणजित दामोदर नागती एक हजार रुपये. महेश पांडुरंग पेरवी पाचशे रुपये. अश्विन कुमार तिवारी, मुंबई, प्रयत्न संदीप नामदेव नागती दोन हजार रुपये. श्री अजय चौधरी चौधरी पनवेल, राकेश कृष्णा नागती यांच्या प्रयत्नातून पाचशे रुपये. लतेश पांडुरंग पाटील, आडी ठाकूर, संदीप नामदेव नागते यांच्या प्रयत्नातून दोन हजार रुपये. मोतीराम जनार्दन वेडेकर पाचशे रुपये. सुजित जाधव, मंडणगड, राकेश नागते यांच्या प्रयत्नातून पाचशे रुपये. निलेश कृष्ण नागती पाचशे रुपये. वैभव द्वारकानाथ निवळकर पाचशे रुपये. दीपक विष्णू सालुंके, नेवरी सांगली, राकेश नागते यांच्या प्रयत्नातून पाचशे रुपये. नरेंद्र ईश्वर टावले, वारव, राकेश नागते यांच्या प्रयत्नातून पाचशे रुपये. सौ अरुणा संदीप नागती पाचशे रुपये. मंगे श्री मंगेश सहदेव पाटील पाचशे एक रुपये. श्री राजेश नारायण पाटील, वारल, दिनेश पेरवी यांच्या प्रयत्नातून पाचशे रुपये. सुनील जाधव नागती, मीरा रोड, एक हजार एकशे एक रुपये. सुधीर धर्मेंद्र पेरवी एक हजार एक रुपये. लक्ष्मण सदाशिव नागती पाचशे एक रुपये. श्री लवेश जगन्नाथ नागती पाचशे रुपये. श्री सुरेंद्र हरिश्चंद्र नागती पाचशे एक रुपये. तुकाराम काशीनाथ चारके पाचशे रुपये. श्री दीपक कृष्ण नागती पाचशे एक रुपये. श्री संजय दत्ताराम नागती एक हजार एकशे अकरा रुपये. कुमार स्वराज राकेश गोपी पाचशे.